युवा कीर्तनकार हरिभक्त परायण माऊली महाराज पठाडे यांचं सुमधुर कीर्तन मगासपासून आपण ऐकता आहात. आणि एक तरुण कीर्तनकार, अतिशय सुमधुर वाणीचा आणि समाज प्रबोधनाचे अनेक उदाहरणं लिलया देणारा ही प्रतिमा माऊली महाराज पठाडेंची महाराष्ट्रभर झालेली आहे. महाराष्ट्राच्या 2021 साली 20 साली अखिल भारतीय वारकरी मंडळ युवा महाराष्ट्र प्रमुख म्हणून त्यांचं ज्ञानोबा तुकोबा सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून कार्य आहे. 5000पेक्षा जास्त कीर्तनं झालेली आहेत आणि झी टॉकीजवर 15 कीर्तनं त्यांची झालेली आहेत आणि 5000च्या वर कीर्तन इतक्या कमी वयात, वय विचारायचं नसतं पण विचारतोच, 28 वर्षाचं वय आणि 5000 कीर्तनं झाली आहेत. म्हणजे मला खात्री आहे की 50,000 1 लाखाचा विक्रम वयाच्या 60, 70व्या 80व्या वर्षी नक्की ते मोडतील. त्यांची लोकप्रियता प्रचंड आहे महाराष्ट्रभर. मगासपासून तुम्ही ऐकलं असेल, वाणी स्वच्छ आहे, सुमधुर आहे, प्रत्येक शब्द हा ऐकावासा वाटणार आहे. आणि समाज प्रबोधन, आज समाजामध्ये समाज प्रबोधनाची गरज जी आहे ती महाराष्ट्रातल्या हजारो कीर्तनकारांच्या रूपाने आज जी महाराष्ट्र आहे समृद्ध आहे, समजदार आहे आणि त्या समाजाला शिकवण्याचं, प्रबोधन त्याचं करण्याचं काम हे माऊली महाराज पठाडेंनी आणि त्यांच्यासारख्या अनेक तरुण वारकऱ्यांनी, कीर्तनकारांनी केलेलं आहे. मला फार विशेष आनंद आहे की मधल्या 15-20 वर्षापूर्वी सगळ्या कीर्तनकारांचं वय, आता बाबा महाराज सातारकरांच्याकडे बघितल्यावर आम्हाला वाटायचं की कीर्तनकार म्हणजे 60च्या पलीकडे गेला की तो खरा कीर्तनकार होतो. असे सगळे ज्येष्ठ कीर्तनकार आम्ही सगळ्यांनी आजपर्यंत बघितलेले.
पण तुमच्या रूपानं एक तरुण असा कीर्तनकार आम्हा सगळ्यांना पाहायला मिळाला, ज्याची शुद्ध वाणी आहे, विचार शुद्ध आहे आणि शब्दांचे उच्चार देखील अतिशय उत्तम आहेत. आणि विचाराचं प्रवचन करत असताना आपण जी अनेक उदाहरणं दिली ती अनेक उदाहरणं देखील अतिशय लोकप्रिय महाराष्ट्रात व्हायला लागलेली आहेत. आपण मगाशी समाजातल्या अनेक प्रश्नांच्यावर बोट ठेवलं, सगळ्यात मोठं बोट ठेवलं ते पोरांची लग्न का होत नाही त्याच्यावर ठेवलं. आणि आपण म्हणताय ते अगदी खरोखरच आहे की तरुण मुलांची लग्न होण्याची बरीच प्रश्न हळूहळू समाजात तयार झालेले आहेत. आणि म्हणून अशी अनेक उदाहरणं आहेत की जी समाजातल्या जागृत प्रश्नाला स्पर्श करणारी आपण दिली. आज स्वर्गीय राजाराम बापूंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्ही या ठिकाणी आलात, आपल्या सुमधुर वाणीतून अनेक विचार प्रकट केले. आपलं सुरुवातीपासून ऐकायचं होतं, पण पूर्वीच एक कार्यक्रम ठरलेला म्हणून थोडासा वेळ झाला, पण आपले शेवटचा काही काळ आपलं कीर्तन श्रवण करण्याची संधी मला मिळाली. प्रतीक पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ही नवी कीर्तनाच्या सोहळ्याची नवी प्रक्रिया पुण्यतिथींच्या दिवशी चालू केलेली आहे आणि त्याला आपण गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी उपस्थित राहिला. तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि महाराजांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या राधानगरीच्या या छोट्या मुलांचे देखील आभार मानतो. आपण गात असताना ते तल्लीन होऊन मागं नाचण्याचं काम करत होते, टाळ वाजवण्याचं काम करत होते आणि आपल्याबरोबरचे सगळे सहकारी देखील अतिशय उत्तमपणाने आपली वाद्य वाजवत होते. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या कीर्तन ठरवणाऱ्या भानुदास महाराजांचे, आता ते महाराज आहेत असं आम्हाला वाटतच नाही, पण भानुदास महाराजांचं आणि त्यांच्या पाठीमागं आमच्या शैलेश महाराजांचं देखील, कोण बाळासाहेब महाराज, बाळासाहेब बापू महाराज, आता महाराज व्हायचा हा एकमेव मार्ग आता शिल्लक राहिलेला आहे. कारण त्यांचा दुपारपासून त्यांना काळजी होती की मी इथं वेळेवर आलो पाहिजे, 8:30ला तिथनं निघा, 9ला इथं पोचा, अशा अनेक धमक्या मगासपासून ते मला देत होते. त्यामुळं तुम्हा सर्वांच्यामुळे एक अतिशय उत्तम कार्यक्रम इथं झाला. आमच्या कोरेगावच्या चोखा गोंधळी देखील तल्लीन होऊन तुमचं ऐकायला कोरेगाव नाही, लांबून लांबून सगळे आलेले आहेत. ती सगळ्यांचंच मी आभार मानतो आणि मी आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
एकच मिनिट, साहेबांना एक निमंत्रण आहे की आपण जसं हो हो.
एक मुद्दा राहील. <laughs> माऊली महाराजांना विधान परिषदेत नेणे ही मगाशी एक मागणी होती. सध्या आमची एवढी चलती नाही आहे. आमची चलती सुरू होऊ दे आणि मला एकच फोन करा, आपण विधान परिषदेत आपण तुम्ही सगळे मिळून जे सांगाल ते करण्याचं काम आम्ही करू. सध्या जरा डाऊन आहे आमचं, पण हळूहळू ते दुरुस्त करायची व्यवस्था आम्ही करतोय. त्यामुळे लवकरच चांगले दिवस आपल्या आशीर्वादाने यावेत अशी अपेक्षा करतो.
साहेब म्हणले तसे समय सबसे बलवान आणि वेळ सगळ्यांचे येत असते आणि सगळ्यांना सोबत घेण्याचं काम साहेबांची विचारधारा करत आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा लवकरच साहेबांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, कारण आमचा सगळा संप्रदाय, कारण जे खरं हिंदुत्व आहे ते वारकरी संप्रदायाकडं आहे. ते हिंदुत्वाला जोडण्याचं, 18 पगड जातीला जोडण्याचं काम साहेबांची विचारधारा करत आहे. आणि म्हणून आजचा अभंगच होता साहेब की बोले तैसा चाले आणि त्याची वंदीनं पावले. माझं निमंत्रण साहेब म्हणले, आता साहेब बोललेले आहेत आणि येणारा काळ आपण आता आम्ही सगळे पाठीमागं सगळा वारकरी संप्रदाय आहेच. आपल्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता एक दिवस नक्की आपल्याही जीवनामध्ये लवकरच तो आनंदाचा क्षण आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जसं म्हणले तसं आम्ही तुम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पाहण्याची अपेक्षा महाराष्ट्रानं धरलेली आहे, कारण त्या शांततेचा, त्या संयमाचा, त्या विचाराचा लोकनेता ज्यांच्या वाणीवर आमच्या संप्रदायातली माणसंसुद्धा फिदा होतात. मी म्हणलो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्या जन्मगावी कर्जतमध्ये फार भव्य आणि दिव्य ज्ञानोबाराय तुकोबारायांचं मंदिर बांधलेलं आहे. जसं आपण इथं प्रांगणात बसलेलो आहोत असंच हजारो झाडं, सुंदर मंदिर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदी मंदिराच्या समोर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना स्वामी विवेकानंद बसवण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं माझ्याकडून भगवंतानं परिपूर्ण करून घेतलं. त्या मंदिराचा दरवर्षी वर्धापन दिन असतो. 25 ते 30 हजार समाज रोज कीर्तनाला उपस्थित असतो. 3 दिवसाचा सोहळा असतो. 28 फेब्रुवारी ते 2 मार्च या वर्षी तारीख आहे. या 3 दिवसापैकी आपण कोणताही एक दिवस नक्की कर्जतला आमच्या त्या राज्यस्तरीय कीर्तन महोत्सवाला भेट देण्यासाठी यावं असं तुम्हाला हे प्रेमपूर्वक आमची एक छोटीशी विनंती आहे.